नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज कलिंगड पिकाला लावून आज जवळपास आपण तीन ते चार तारखेदरम्यान हा प्लॉट लावलेला आहे. आपण इथं बी लागण केलेली आहे. तर जवळपास आपल्या या प्लॉटला बारा दिवस पूर्ण झाले आहेत, बारा ते तेरा दिवस पूर्ण झाले आहेत. तर तेरा दिवसामध्ये अशा प्रकारे ग्रोथ आहे. आपण ही बी लागण केलेली होती. बी लागण करून अशा पद्धतीने झाडाची ग्रोथ आहे. तर तुम्ही जे म्हणता ना रोप लावलं पाहिजे, बी नाही लावलं पाहिजे, त्या दोन्हीमधले डिफरन्स काय आहे ते सांगतो तुम्हाला. आपण बी लागवड केल्यानंतर पाहू शकता दोन वेळेस दोन वेळेस पाणी दिलेले आहे. दोन वेळेसच्या पाण्यामध्ये एकदा बेड भिजून घ्यायचे व्यवस्थित आणि तुम्हाला बी लागण केल्यानंतर एक घंटा पाणी द्यायचं, सोडून द्यायचं. दोन निघोस्तोवर काहीही करायचं नाही. तिथून पुढे चार दिवसाला डबल एक निघाल्यानंतर थोडंफार दहा ते पंधरा मिनटं पाणी द्यायचं. पाणी मॅनेजमेंट ज्याला जमलं या कलिंगड पिकामध्ये त्याला कलिंगड पीक अतिशय सोपं आणि सुरळीत येतं. तर अशा पद्धतीने पाहू शकता एक बारा ते तेरा दिवसामध्ये किती चांगल्या पद्धतीने ग्रो झालेली आहे. तो रोपाचं काय आहे माहिती आहे का, आता तुम्हाला भेटणार रोप या साईजची, वीस दिवसाला रोपं भेटणार या साईजची. त्याची गुट्टी झालेली असेल, आणून लावसाल ते चिटकणार, ते बी पिकअप घेणार. मग त्या तुलनेत आणि या तुलनेत याची जी स्ट्रेंथ राहील ती व्यवस्थित राहील, वाढ वगैरे चांगली राहील, रोगाला बळी पडणार नाही. त्याच्या मायने त्याला रूट झोन जरा ॲक्टिव्ह नसेल, याचा रूट झोन स्ट्रॉंग असेल, याची जी ज्या डे सोटमुळं असते ती डायरेक्ट जमिनीमध्ये असेल, त्याची बँड झालेली असेल रोपामध्ये, असा डिफरन्स असू शकतो. तर रोपापेक्षा तुम्ही जर बी लावलं तर बियाचा खर्च जवळपास आपल्याला एक रुपयाला एक बी पडतं. आपण हे सिवॉन सीड्सचं भुजंग हे वाण लावलेलं आहे, आपल्याला हे अकराशे रुपयाला पुढे पडलेलं आहे. त्याच्यामध्ये अकराशे बियाणं येतं, तर आपल्याला एक बियाणं एक रुपयाला पडलेलं आहे. आणि जर रोपाचा विचार करायला गेलं नर्सरी आसपासच्या नर्सरीला दोन रुपये ते अडीच रुपयापर्यंत याचे रोपाची कॉस्ट आहे. तर दुप्पट आपला खर्च रोप लावल्यानंतर जाणार आहे. म्हणून मी काय म्हणतो आहे की बी लावा, जेणेकरून आपला जे वॉटर सोल्युबलचा खर्च होणार आहे प्लॉटला ते त्याच्यामध्येच निघून जाईल. कमी कमी खर्चामध्ये चांगलं उत्पन्न काढायचं एक <clears throat> management करा, व्यवस्थित ट्रीटमेंट करा. काही नाही, रोपामध्ये आणि बियाण्यामध्ये काही फरक नाही. उगं ते रोप लावल्यानंतर आपलाच खर्च जास्त होणार आहे. त्याच खर्चातून आपण इकडं स्प्रे वगैरे टाकू शकतो, दुसरे कामं करू शकतो. तर हे पहा, लिपमन न कळत लिपमनर पडत आहे प्लॉटवर. तर आपण त्याला कालच स्प्रे घेतलेला आहे, इमामॅक्टिन, कडूराजा आणि बायो तीनशे तीन, जेणेकरून पुढे या लीफ मायनरचा प्रादुर्भाव होणार नाही. तर अशा पद्धतीने आपल्या कलिंगड पिकाचे टोटल नियोजन शेड्यूल अगदी व्यवस्थित यूट्यूब चॅनल असेल, फेसबुक चॅनल असेल, सर्व जागी आपले व्यवस्थित असे व्हिडिओ येत जातील. तर पाहू शकता जर्मिनेशन अगदी व्यवस्थित झालेलं आहे. हां, दोन तीन चार पाच टक्के तर जर्मिनेशन तुम्ही बी जरी रोप जरी लावलं तरी जर तिचं व्यवस्थित डेव्हलपमेंट होत नाही. बी लागवड केली तर दोन तीन टक्के तुम्हाला चुकी जाणवल तुमच्या नियोजनानुसार. तुम्हाला रोप सोपं जात असेल तर रोप लावा, बियाणं सोपं जात असेल बियाणे लावा, तशी काय आहे का नाही. एकदम व्यवस्थित शेड्यूल आपले वा प्रत्येक दिवशी आपापले शेड्यूल आपल्याला मिळून जातं. अशा प्रकारे प्लॉट आहे. आज बारा दिवस कंप्लीट झालेले आहेत. तर माहिती कशी वाटली कमेंटमध्ये कळवा. काही अतिरिक्त माहिती पाहिजे असेल तर फेसबुक चॅनलला लाईक करा, यूट्यूब चॅनलला लाईक करा, इंस्टाग्राम पेजला फॉलो करा. तिन्ही जागी आपले व्यवस्थित असे व्हिडिओ येत जातील. तरी धन्यवाद.